हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी लसूण टाकलेलं आहे आणि पाच सहा मिरच्या घेतलेल्या, त्या अशा तुकडे करून टाकते जेणेकरून आपली मिरची छान मिक्सरमध्ये बारीक होईल. त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचे थोडं, अर्धा चमचा, आणि हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. बघा थोडी मी चिंच पण टाकून घेते. त्यानंतर थोडंसं अगदी गूळ घेतलेला आहे, गूळ पण टाकून घेते मी थोडा, आणि हे बारीक वाटून घेते आता. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक वाटून घेतलेले आहे मी हे. तर आता आपण हे साईडला ठेवूया. तर इथे एक बाउल घेतला आहे मी, तर ह्या बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे दोन चमचे मोठे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. त्यानंतर थोडं आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. जिरं मी वाटणात पण टाकलं होतं आणि ह्याच्यात पण मी थोडंसं टाकून घेतले बघा. आणि थोडासा ओवा घेतला आहे. ओट ओवा कसा पचायला आपल्याला पोटाला पण चांगला, हातावर क्रश करून ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली बघा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मी वाटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये मी टाकून घेते, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये तुम्ही सफेद तीळ पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही टाकले. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ते हलवून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि हे बेटर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान हलवून घ्यायचे बघा, मिक्स करून घ्यायचे सर्व अशा पद्धतीने. खूप छान ही रेसिपी आणि तोंडाला चव येणारी आहे, अगदी झटपट होती, बिलकुल पण टाईम लागत नाही. आणि नक्कीच तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ही रेसिपी आणि कशी लागते ते.
आपल्याला हे बेटर जास्त पातळ नाही करायचं, थोडं घट्टच ठेवायचं आहे बघा. ह्याच्यामध्ये आपण एक अजून एक जिन्नस आपण टाकणार आहे. खूप वेगळ्या पद्धतीने थोडी मी करणार आहे ही. तर आता हे साईडला ठेवूया आपण. इथे बघा मी आता एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची आपल्याला छान वरची साल काढून घ्यायची बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली बटाट्याची साल सर्व काढून झालेली आहे. तर बटाटा मी हे धुवून घेतलेला आहे बघा. आणि आता बटाटा छोट्या किसणीने आपण अद्रक किसतो ना, त्या किसणीने आपल्याला हे बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे सर्व. छान बारीक किस पडतो. पाहू शकता बटाटा किसून झालेला आहे. तर आता आपण ह्यो बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन पाण्याने. तर स्वच्छ धुवून झालेला आहे बघा, मोकळा एकदम झाला आहे. घट्ट पिळून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या बॅटरमध्ये आपल्याला हे बटाटा टाकून घ्यायचा आहे. टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला हे परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे सर्व. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, बटाटा टाकून खूप छान होती, टेस्ट एकदम छान लागते, नक्कीच करा. पाहू शकता सर्व छान मिक्स झालेले आहे बघा. बॅटर आपलं जास्त पातळ झालेलं नाही, घट्टच ठेवायचे. तर हे साईडला ठेवून मी इथे मी आळूची पानं घेतली आहेत बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ही, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला कळालंच असेल आपण काय करतोय ते. तर मी इथे आळूवडी बनवणार आहे, पण थोडी वेगळ्या पद्धतीने.
इथे पान ठेवलं मी एक, त्याला आपण हे बेटर सर्व असं लावून घ्यायचे बघा. आपण नेहमी कसं वड्या अशा हे करतो, अशी वळकुटी करून बनवतो ना, तर ही थोडी वेगळी आहे, वेगळ्या पद्धतीची. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान होती आणि दिसायला पण मस्त दिसती. पाहू शकता हे असं मुडपून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला परत ह्याच्यावर थोडंसं बेटर लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला परत ह्याच्यावर दुसरं पान ठेवून घ्यायचे. जसं आपण खाली पानाला लावून घेतले त्याच पद्धतीने ह्याला पण तसंच आपण हे पीठ लावून घेऊया. इथे मी बेसन पीठ घेतले ना, तुम्ही डाळ वाटून जरी घेतली ना, चण्याची डाळ वाटून, ते पण खूप छान लागते त्याचे पण वड्या. तर पलटी मारून घेऊया आपण आणि ह्याला पण थोडंसं बेटर लावून घ्यायचे बघा. त्यानंतर परत आपण तिसरं पान ठेवून घ्यायचे. सर्व प्रोसेस त्याची अशीच आहे, असंच करून घ्यायचे आपल्याला. जेवढी तुम्हाला जाड पातळ हवी तेवढी तुम्ही पानं ह्याच्यावर ठेवू शकता.
आणि ही साईड थोडी आपल्याला अशी मुडपून घ्यायची बघा, इकडची पण साईड मुडपून घ्यायची. ह्याला असं चौकोनी एक आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला ह्याला थोडं परत वरून थोडं बेसन पीठ लावून घ्यायचे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपली ही चौकोनी सर्व थापून झालेली आहे. तर आपण काय करायचं आता, मी चाळण घेतलेली आहे वड्या उकडायची, त्याला आपण तेल लावून घ्यायचे, हाताने सगळीकडून पसरून तेल लावून घ्यायचे बघा. तेल लावलं की खाली चिटकत नाही, त्याच्यामुळं आपल्याला तेल लावून घ्यायचे. तेल लावून झाल्याच्या नंतर काय करायचे, ही अशीच चौकोनी आपल्याला हे उचलून ह्याच्यात चाळणीमध्ये ठेवायची. आणि मी इकडे गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं, पाहू शकता तुम्ही. ते चाळणीत ठेव, मी गरम पाणी वरती चाळण ठेवलेली आहे. तर बघा, तर आपली वडी आपण चेक कशी करायची, झाली का सुरी अशी घालून बघायची, त्याला पीठ चिटकतंय का. चिटकसा चिटकत जर असेल तर परत थोडा वेळ ठेवायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, बिलकुल पण आपलं पीठ सुरीला चिटकत नाही, तर वडी आपली परफेक्ट ही झालेली आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या वड्या कापून घ्यायच्यात बघा. जेवढी तुम्हाला साईज लागते छोटी मोठी त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता.
तसंच आपल्याला त्या साईडने पण कापून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, चॅनलवर कुणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता वड्या आपल्या सर्व कापून झालेल्या आहेत. छान असा चौकोनी मी आकार त्यांना दिलेला आहे बघा, पाहू शकता. आपण नेहमी कशा गोल बनवतो ना, तर ह्या पद्धतीने तुम्ही अशा बनवून बघा, खूप मस्त होतात. इथे बघा मी कढईमध्ये तेल ठेवलेले आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये आपल्याला एक एक वडी अशी सोडून घ्यायची. वडी टाकायच्या टायमाला गॅस आपला फास्ट ठेवायचा आहे, त्यानंतर थोडासा मीडियम करायचा आहे. छान उलट्या पलट्या करून मस्त तळून घ्यायच्यात ह्या. असं सोनेरी कलर येस्तोवर छान परतून घ्यायच्यात. पाहू शकता मैत्रिणींनो, वड्यांना आपल्या खूप असं छान पदर फुटलेला आहे बघा. तर आता हे काढून घेऊया आपण. छान मस्त तळल्या गेल्यात बघा. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पण वड्या तेलामध्ये टाकून घ्यायच्यात. छान परत एकदा उलट्या पालट्या आपण करून घेऊया ह्या. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर वड्या बघा आपल्या ह्या तळून झाल्यात मस्त, तर ह्या काढून घ्यायच्यात आपल्याला. किती छान पदर सुटलेत बघा, खायला पण तेवढंच छान मस्त खुसखुशीत लागणार आहेत. तर ह्या बाकीच्या पण आपण टाकून घेऊया.
तर मैत्रिणींना पाहू शकता तुम्ही सर्व वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत ह्या. पाहू शकता तुम्ही कशा वाटल्या आपल्या ह्या अळू वड्या आणि अशा पदर छान फुटलेले आहेत बघा, मस्त खायला खूप छान लागतात मैत्रिणींनो, करून बघा नक्कीच. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.